का आप्पा लय शांत शांत बसलाय, काय झालंय?
काय नाही, मैदानावर गेलतो.
होय, काय झालं?
काय गाडी बसली ना आपली.
अहो आप्पा, हे क्षेत्र पहिल्यासारखं सोपं राहिलं नाही. आजकाल लय खाचा खोड खोड आहे त्याच्यात. चला, तुम्हाला एका माणसाकडे घेऊन जातो, आपण करू काहीतरी.
जाऊ चला, तसं काय तुमची इच्छा असली जाऊ.
चला.
चला.
या आप्पा.
हा, चला चला. महाराजांचं घर आहे का हे?
लय महाराज इथेच राहते, थांबा, आपण घरात आहे का बघू.
बर, बघा बघा बघा. अण्णा, काय या पडक्या घरात आणले काय मला?
आप्पा इथेच राहते ती महाराज.
दुसराच कशी?
थांबा, पण आवाज देतो. महाराज, ओ महाराज, आहे का घरी?
हा, बोला अण्णा.
हो महाराज, नमस्कार.
नमस्कार.
काय आमच्या एका माणसाचं जरा काम करायचंय, बघायचंय म्हणून आलोय घेऊन तुमच्या.
बर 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 अण्णा या.
चला की बघ.
या. बालका, कसं कसं नियोजन होतं तुझं?
आमच्या नियोजनाच्या बादशाने बैल पायरा केलता. बैल आमचा पळून तो बैल काय पळाला नाही, त्यामुळे आमच्या बैलांनी गटात मार खाल्ला.
अरे मूर्खा, तू इथंच नियोजन तुझं चुकलं. नियोजनाच्या बादशाला तुझ्याकडून माल घेतला होता का त्यांच्याकडून माल घेतला होता? याचा माल तुला काय माल पोचला का?
नाही महाराज, मला काय दिलं नाही, पैसा बिसा काय दिलं नाही.
मग त्यांच्याकडून घेतला का?
नाही, आज आमच्याकडून त्यांच्याकडून काय घेतलं नाही, उलट माझंच गेलं.
होय. होय.
हा.
मग ही गबाळ कोणी आवळलं?
आता आम्हाला तरी काय माहिती कोणी तरी.
अरे बालका मूर्खा, नियोजनाच्या बादशानेच गबाळाचं गटुळ आवळलं.
होय, आता आम्हाला तरी काय माहिती महाराज, आता ह्याच्यावर काय उपाय आहे?
अरे बालका, ह्याच्यावरती उपाय एकच आहे, स्वतःच्या बैलाचा पायरा स्वतःच कर. नियोजनाच्या बादशाच्या नादी लागून तुझं बी गबाळ खातोय आणि समोरचा हलका बैल टाकून सुद्धा त्याची वायदी घेतोय. तुझा एक नंबर पळणारा बैलाचा वापर करून स्वतःच घराचा प्रपंच तो स्वतःच करतोय. बैल मालक बी मरतोय आणि समोरचा दुसरा बी मालक मरतोय. तर ह्याच्यासाठी तू बालका नीट डोक्यात लक्षात घे आणि तू तुझाच पैरा कर. हा, हे धर तुला.
झालं का?
झालं की.
काय म्हणलं महाराज? काय?
काय महाराजांनी फुल दिले, पण महाराजांनी डोक्यात माझ्या किरसून लय आणले.
पाहायला असं दे, महाराजांचं ती कामच तसलं असतं महाराजांचं.
होय, महाराज मी मार खाल्ला लय पण.